तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and be inspired. नमस्कार, मी माधवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत five most practical tips share करणार आहे, ज्यांच्या मदतीने तुम्ही रोज सकाळी लवकर उठाल आणि मी सांगितलेली प्रत्येक टिप जर तुम्ही डिसिप्लिनने फॉलो केली ना, तर तुम्हाला सकाळी लवकर उठण्यापासून कुणीही अडवू शकणार नाही, कुणीही नाही, तुम्ही स्वतःसुद्धा नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे झोपण्याआधी दोन तास मोबाईल बंद ठेवा. जर नीट बघायला गेलं तर सकाळी लवकर उठण्यापेक्षा रात्री लवकर झोपणंच कठीण आहे. आपल्याला रात्री झोपच येत नाही. रात्री झोप न येण्याची अनेक कारणं आहेत. एक म्हणजे तुमचा मोबाईल आणि physical problem, over thinking, depression. जर यामधला काही प्रॉब्लेम असेल तर तो सिरियस प्रॉब्लेम आहे. तुम्ही त्या प्रॉब्लेमला डॉक्टरला दाखवू शकता. पण जर तुम्हाला तुमच्या मोबाईलमुळे रात्री झोप येत नसेल ना, मोबाईल म्हणण्यापेक्षा तुमची ती बिघडलेली रुटीन, जी सवय तुम्ही स्वतःला लावून घेतली आहे, जर तुम्ही झोपण्या अगोदर मोबाईल घेण्याची ती रुटीन तुम्हाला बदलवायला लागेल. तुम्ही स्वतःच तुमचं स्लीपिंग रुटीन बिघडवून टाकलं आहे आणि त्याला ठीक करायचं असेल तर तुम्ही त्याला फॉलो करू शकता. सगळ्यात आधी तुम्ही किती वाजता उठता याचं टाईम पहिल्यांदा फिक्स करा. सकाळी चार वाजता की आठ वाजता, चॉईस तुमची आहे, पण तुम्हाला रोज सात तास झोप नक्कीच घ्यायची आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी प्रोडक्टिव्ह राहायचं आहे तर तुम्हाला सात तास झोप घ्यायचीच आहे आणि त्या हिशोबाने तुमचा रात्रीचा जो झोपण्याचा टाईम आहे तो फिक्स करा. आणि तुम्ही तुमच्या झोपण्याचा जोही टाईम फिक्स कराल त्याच्या आधी एक तास किंवा दोन तास तुमचा फोन ऑफ करून कुठेतरी ठेवून द्या. सपोज तुम्हाला दहा वाजता झोपायचं आहे तर रात्री नऊ किंवा आठ वाजताच तुमचा फोन बंद करून कुठंतरी ठेवून द्या. आता मोबाईल बंद केल्यानंतर एक ते दोन तास करायचं तरी काय, ते मी तुम्हाला पॉईंट थ्रीमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. दुसरा पॉईंट आहे, सकाळी उठण्यासाठी एक स्ट्रॉंग रिझन शोधा. सकाळी उठून काहीतरी आवडीचं करायचं असतं, त्यावेळी सकाळी लवकर उठण्यासाठी आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. आपल्याला आपोआपच जाग येते, अलार्मची गरजच लागत नाही. लहानपणी जेव्हा आपल्याला ट्रिपला जायचं असेल तेव्हा कशी आपल्याला आपोआपच जाग यायची, कारण आपण त्यासाठी खूप एक्सायटेड असायचो. आणि ज्यावेळी आपल्याला काहीतरी महत्त्वाचं करायचं असतं, जे काम खूप इम्पॉर्टंट आहे, जे काम करावंच लागणार आहे, ते काम ज्यावेळी आपल्याला करायचं असतं त्यावेळी आपण काहीही करून सकाळी लवकर उठतोच. म्हणूनच सांगते, असं यामुळं होतं की त्यावेळी लवकर उठण्यासाठी आपल्याकडे स्ट्रॉंग रिझन असतं, एक स्ट्रॉंग कारण असतं. अगदी याचप्रमाणे सकाळी लवकर उठण्यासाठी तुमच्याकडे एक स्ट्रॉंग कारण असलं पाहिजे. तुम्ही सकाळी लवकर उठलात आणि तुम्हाला माहीतच नाही की लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे. जर तुम्हाला माहीत असेल मला लवकर उठून उद्या हे काम करायचं आहे, मला माझी ही स्किल डेव्हलप करायची आहे, तर तुम्ही आपोआपच लवकर उठाल. तुम्हाला लवकर उठावंसच वाटेल, कारण तुम्हाला हे माहिती असेल की मला लवकर उठून काय करायचं आहे. फक्त असा विचार करू नका की मला लवकर उठायचं आहे, त्याबरोबर हेही माहिती असावं की मला लवकर उठून काय करायचं आहे. म्हणून ठरवा, रिझन शोधा की तुम्हाला उठून काय करायचं आहे. तुम्हाला जी गोष्ट आवडत असेल ती गोष्ट करा. तिसरी गोष्ट आहे, झोपण्याआधी एक नियमित रुटीन फॉलो करा. झोपण्याआधी एक ते दोन तास आपण मोबाईल ऑफ केला तर मग करायचं काय तरी, कारण हे काही जणांसाठी सगळ्यात जास्त कठीण जाणार आहे, बोरिंग जाणार आहे. पण जेव्हाही आपल्याला एखाद्या चुकीच्या जुन्या सवयीला सोडायचं असेल ना, तर आपल्याला त्या हॅबिटला एका नव्या हॅबिटसोबत रिप्लेस करावं लागेल. तर तुम्हाला ह्या दोन तासांमध्ये एक रुटीन फॉलो करायचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत ज्या तुम्हाला आवडतात. जसं की तुम्ही एखादं पुस्तक वाचू शकता, एखादं गोष्टीचं पुस्तक तुम्ही वाचू शकता. तुम्हाला ज्या टॉपिकशी रिलेटेड बुक वाचायला आवडत असेल ते बुक वाचू शकता, किंवा तुम्ही तुमच्या पुढच्या दिवसाची रुटीन बनवू शकता की मला काय काय करायचं आहे. किंवा तुमची एखादी हॉबी असेल, तुम्हाला गाणं म्हणायला आवडत असेल किंवा जे काही करायला आवडत असेल ते करू शकता. तुम्ही ते दोन तास तुमच्या फॅमिलीसोबत घालवू शकता, त्याच्यासोबत टाईम स्पेंड करा. हे रुटीन तुम्ही तुमच्या आवडीने बनवू शकता की तुम्हाला दोन तासात काय करायचे आहे. चौथा पॉईंट आहे, सकाळी तुमचा अलार्म वाजल्यानंतर लगेचच बेडवरून उठा. आपल्यापैकी प्रत्येकाची सवय असते, अलार्म वाजल्यानंतर आपण स्वतःलाच सांगतो अजून पाच मिनिटे झोपू मग उठू. ह्या पाच मिनिटे म्हणत कधी एक तास आणखी एक झोपतो हे कळत देखील नाही. पण इथून पुढे ही चूक करायची नाही. कधीच अलार्म स्नूज करायचा नाही. अलार्म वाजला की लगेचच त्याला बंद करून उठायचं आहे आणि वेगवेगळ्या टाइम्सचे अलार्म्स पण लावू नका.
एकाच वेळेचा अलार्म लावा आणि एकाच वेळेत उठा. तुम्ही तुमचा अलार्म क्लॉक किंवा मोबाईल दूर ठेवा, जेणेकरून तो वाजला की तुम्ही तुमच्या बेडवरून उठाल. तो बंद करण्यासाठी आणि जसाही अलार्म वाजेल ना, तुमच्या माइंडमध्ये तुम्हाला पाच चार तीन दोन एक असं म्हणायचं आहे आणि सरळ उठायचं आहे. लगेचच उठायचं आहे, कुठलाही विचार करायचा नाही. पुन्हा झोपायचा विचार न करता तुम्हाला बेडवरून उठायचं आहे आणि उठल्यावर लगेचच तुमचा मोबाईल हातात घ्यायचा नाही. तुम्ही जे काही ठरवलं होतं, जे काही रुटीन तुम्ही बनवलं होतं, त्या हिशोबाने तुमची कामं करायची आहेत. पॉईंट पाच आहे, तुम्हाला फक्त सुरुवातीचे काही दिवसच हे करायला कठीण जाणार आहे. जेव्हाही आपण एखादं नवीन काम सुरू करतो, काहीतरी नवीन करतो, आपल्या कम्फर्ट झोनला सोडून करतो, सुरुवातीला आपल्याला थोडं फार कठीण तर जातंच. म्हणून सुरुवातीला काही दिवस हे थोडं बोरिंग वाटू शकतं. बोरिंग म्हणण्यापेक्षा थोडं कठीण वाटू शकतं. बोरिंग तर तुम्हाला वाटणार नाही, कारण तुम्ही स्वतःच ठरवलंय की तुम्हाला लवकर उठायचं आहे. तुम्ही स्वतः एक खूप छान गोष्ट ठरवली आहे जिचा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे आणि म्हणून ही गोष्ट सोडून देऊ नका. हिची सवय करून घ्या, स्वतःला सवय लावून घ्या की तुमचं सकाळी लवकर उठणं नॉर्मल होऊन जाईल. तुम्हाला तुमच्या बॉडीला ह्या न्यू रुटीनची सवय लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.